नमस्कार, मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज मी चाललो आहे मुंबईला, जरा कामासाठी चाललो आहे आणि पंधरा दिवसात रिटर्न येणार. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी आता आलेलो आहे विलव विलवडे स्टेशनला. आमचे नरेश काका आहेत, भेटूया. काकांना टाटा करतो. सांभाळून जावा काका. काका गेलेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहे विलवडे स्टेशनला. माफ करा, पण इथे काळोख आहे. काळोख असल्यामुळे जास्त आपण दाखवू नाही शकत, तरी पण हां लाईटीमुळे दिसतंय थोडाफार तरी. हो हो. आणि आता आलेलो आहे इथे मी विलवडे स्टेशन. हां, विलवडे स्टेशनला आलेलो आहे. चालतोय चालतोय चालतोय.
थांबले ना गाडी, थांबले नाही, स्टॉप नाही आपण. आपण एकदा चढलो तर अंबरनाथला ना, आपण एकदा अंबरनाथ चढलो तर माहिती आहे ना, ते वाटेल ना एवढी डेअरिंग केली बेकार.
विलवडे स्टेशनला आहे आणि आता इथे मस्त बिस्किट बिस्किट आहे. दुकान एकदम भारी, एकदम टापटीप आहे. मालगाडी कोणती तरी गाडी आहे. कार आता मी अकरावा डबा आहे, यातून गाडी आलेली नाही आहे. आठ दहाचा टायमिंग होता पण अजून आली नाही आहे. बहुत टाईम आहे, भरपूर टाईम आहे. आणि आलेलो आहे मी विलवडे स्टेशनला.
एक शून्य शून्य चार सावंतवाडी दादर तुतारी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए.
आता तुतारी एक्सप्रेस येत आहे, एंट्री होत आहे. बघा, हॉर्न पण दिला आहे, बघा हॉर्न पण दिला आहे अशा प्रकारे. बघा एंट्री बघा कशी होते तुतारी एक्सप्रेसची.
अशा प्रकारे ट्रेन सुटलेली आहे विलवडे स्टेशनवरून.
तेलकट करून खाली नाही इकडे इकडे आरामात
टाटा विलवडे स्टेशन, टाटा.
इकडे आरामात.
<laughs> आता चाललो आहे मुंबईच्या दिशेने.
आपली शिफ्ट आहे ना, आपण शिफ्ट आता तेलकट कांदा तेलकट.
Bye bye. आता मी आलेलो आहे मुंबईला आलेलो आहे ठाण्याला स्टेशनला. मस्त मजा आली, रात्री झोपलो मस्तपैकी. आता ठाणे स्टेशनला आलेलो आहे. आता लोकल पकडायची आहे अंबरनाथला जायला. भरपूर मजा आलेली आहे मस्तपैकी. कोकण कन्या सॉरी तुतारी एक्सप्रेस जात आहे, पूर्णपणे निघालेली आहे. Tutari express bye bye. Tutari express गेलेली आहे. आता मगाशी फ्रेश होऊन झालेलो आहे आणि हा व्हिडिओ कसा आवडला मित्रांनो हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपण भेटूया पुढच्या भागात.